अतिमुसळधार पाऊस झाल्यानं खानदेशातील पांढरं सोनं म्हणून प्रसिद्ध असलेला कापूस पूर्णपणे काळवंडलाय. पावसामुळे कापूस ओला झाल्यानं शेतकरी घराबाहेर तसेच रस्त्यावर कापूस सुकवण्यासाठी धडपड करताना दिसून येत आहेत.
साहेब, हा कापूस सगळा ओला झाला आहे. ओला झाला, मी दरवर्षी सुकवत नाही होते, यावर्षी सुकवणं पडतो त्याला. आणि व- ओला होऊन सगळं वायू घालून विकणं लावला आहे आणि दोन हजार रुपये भाव मागता. काय करायचं आम्ही शेतकऱ्यांना? काही जीव द्यायचा? काही परिस्थिती खराब आहे शेतकऱ्याची. पण एखादे आमदार, खासदार, कोणी मंत्री इकडे मा उत्तर महाराष्ट्रातलं कोणी काहीच पाहत नाही इकडे, एकही फिरून पाहत नाही. फक्त मताच्या बाबतीत पाहता, फक्त ते मतं पाहिजे फक्त आम्हाला आणि त्यांच्यावर काम झालं की आम्ही कोण आहे, तुम्ही कोण. इतकी काय परिस्थिती खराब आहे. काय करायचं साहेब, आम्ही काही जीव द्यायची पाहिजे आहे.
कापूस वेचणीवर आला असताना मुसळधार पाऊस आल्यानं शेतीची पुरती वाताहत झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास आता गेलाय. त्यामुळे आता शेतकऱ्याच्या या पांढऱ्या सोन्याला सूर्याची ऊब तरी तारणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.